नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा जो विषय आहे तो आपल्या पिकामध्ये व्हायरस कशा प्रकारे येतो त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, एका छोट्याशा किडीमुळे आपल्या पिकावरती व्हायरस येऊ शकतो. एकदा का व्हायरस आपल्या पिकामध्ये आला की त्याला कंट्रोल करणे फार अवघड असते. या व्हायरसमुळे बरेच शेतकरी अडचणीत आले आहेत. त्यावेळी कोणतीच औषधे काम करत नाहीत. तर तो येतो म्हणजे पांढरी माशीमुळे आपल्या पिकामध्ये येत असतो. त्यासाठी तुम्हाला मी जी औषधं सांगणार आहे ते अतिशय चांगले आहेत. बऱ्याच वेळेला आपण जास्त कीटकनाशक वापरतो, त्यामुळे पांढरी माशीची ताकद वाढत जाते. त्यामुळे कोणतीच औषधं काम करत नाहीत. बऱ्याच वेळी शेतकरी चुकीची औषधंसुद्धा फवारतात. मग आपणाला काय करायचे आहे, ट्रान्सलामिनार ॲक्शन असलेली औषधं फवारायचे आहेत. पांढऱ्या माशीमध्ये चार स्टेज असतात. पहिली म्हणजे पतंग, नंतर तो अंडी घालतो, त्यानंतर जे बाहेर पडतो ते म्हणजे नीप. हा फार घातक आहे. तो पानातील रस शोषून घेतो व व्हायरसचे प्रमाण आपल्या पिकामध्ये येत असते आणि वाढलेले दिसून येत असते. त्यावर कोणती औषधं फवारायची आहेत ते मी सांगणार आहेत. प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण नीम ऑइल फवारू शकता किंवा टाटाचे माणिक म्हणून सुद्धा येत असते, ते सुद्धा आपण फवारू शकता. जर जादा प्रमाणात पांढऱ्या माशीचे आपल्या पिकामध्ये प्रादुर्भाव झाला असेल तर तुम्हाला जी पाच कीटकनाशक सांगणार आहे ते तुम्ही आपल्या पिकावरती त्याची फवारणी करू शकता. त्याने अतिशय चांगले असे कंट्रोल आपल्या पिकामध्ये बघायला मिळेल आणि आपल्या पिकामध्ये व्हायरस येऊ शकणार नाही. तर मित्रांनो, पहिले जे कीटकनाशक आहे ते म्हणजे अदामा कंपनीचे टकाप. यामध्ये घटक पाहायला गेलं तर डायफेथ्रिऑन सत्तेचाळीस टक्के येत असतं. दुसरा घटक यामध्ये डायफेन्थ्रिन नऊ पॉईंट चार एस सी फॉर्म्युलेशनमध्ये येत असते. हे सुद्धा पांढऱ्या माशीवरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते व यामधचा रिझल्ट आपल्या पिकावरती चांगला पाहायला मिळेल. हे जे कीटकनाशक आहे ते सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट अशा दोन्ही पद्धतीने आपल्या पिकामध्ये काम करते. या दोन्ही घटकामुळे पानावरती वरती जर औषध पडले तर पानाखाली जी पांढरी माशी असणार आहे तिथंपर्यंत आपणाला हे खाली औषध जाण्याचं काम हे करत असतं. त्यामुळे पांढऱ्या माशीवरती अतिशय चांगले कंट्रोल मिळवता येते. दुसरे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीची पेगासस. यामध्ये घटक पाहायला गेलं तर डायफेन्थ्रिऑन पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये येत असतं. तिसरे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बी एस एफ कंपनीचे सेफिना. यामध्ये घटक पाहायला गेलं तर ॲपिडोपायराफॉन पन्नास G oblique L D C फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळते. हे सुद्धा पांढऱ्या माशीवरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. याचा जरूर वापर आपण आपल्या पिकामध्ये करू शकता. चौथं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बायरचे मोवेंटो. यामध्ये घटक पाहायला गेलं तर स्पिरोटोट्रामेंट अकरा पॉईंट झिरो एक टक्के येत असतं. हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पांढऱ्या माशीवरती कंट्रोल आणण्याचं काम करत असतं. पाचवं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे जी एस पी कंपनीचे एस एल आर पाचशे पंचवीस. यामध्ये घटक पाहायला गेलं तर डायफेन्थ्रिऑन पंचवीस टक्के येत असतं. दुसरा घटक म्हणजे पायरीफॉजिफेन पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये येत असतं. हे सुद्धा अतिशय चांगले पांढऱ्या माशीवरती आपल्याला कंट्रोल मिळवून देणारं हे औषध आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात.